नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा अमृतकथा या ऑडिओ बुक यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण साक्षात्कारी श्री संत गजानन चरित्र हे कथारूपामध्ये ऐकत आहोत. इथून पहिले अध्याय जर आपण ऐकले नसतील तर आपल्या चॅनलवर सर्व अध्याय उपलब्ध आहेत, तर कृपया आपल्या चॅनलवर जाऊन पूर्वीचे अध्याय देखील जरूर ऐकावेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळ्या अध्यायांची लिंक देत आहे, तेव्हा ती जरूर बघावी. चला तर मग आजच्या चौथ्या अध्यायाला सुरुवात करूयात. जानकीराम सोनारास प्रचिती. श्री गजानन महाराजांच्या चिलिमीजवळ बंकटलालाने काडी धरताच चिलीम पेटली. महाराज मुलांसमवेत असताना बंकटलाल अग्रवालास म्हणाले, माझ्या चिलिमीला विस्तव आण. तेव्हा विस्तव आणावयास मुले घरोघर फिरली, पण विस्तव कुठेच मिळेना. तेव्हा बंकटलाल जानकीराम सोनाराकडे गेला. त्यास विस्तव मागितला. सोनाराने त्यांना विस्तव तर दिला नाहीच, पण त्यांना टोचून बोलला, तुम्ही त्या नागड्याच्या नादी काय लागता? तो वेडा माणूस आहे, घाणेरडे पाणी पितो, त्याला विस्तवाची गरज काय? मुले नाराज होऊन परत आली. महाराज बंकटलालास म्हणाले, नुसती काडी चिलिमीवर धर. त्याने काडी चिलिमीवर धरली, चिलीम पेटली, धूर निघाला. तो चमत्कार पाहून मुलांना आनंद झाला. तो दिवस होता अक्षय तृतीयेचा. जानकीराम सोनाराकडे त्या दिवशी लोक जेवावयास बसले होते. चिंचवणे द्रोणात वाढले. त्या चिंचवणात आळ्या झालेल्या लोकांना दिसल्या. ते तसेच उपाशी गेले. सोनार मनात वरमला, आपण चिलिमीला विस्तव न दिल्यामुळेच हा प्रकार घडला असावा असे त्यास वाटले. त्याला महाराजांची योग्यता पटली. तो त्यांना शरण गेला. त्यांची क्षमा मागितली. महाराजांची कृपा झाली. चिंचवणे पूर्वीप्रमाणे चांगले झाले. चंदुमुखीन नावाचा एक भक्त होता. तो महाराजांचा परम भक्त होता. महाराज त्यास म्हणाले, तुझ्या घरी उतरंडीत दोन कान्हवले आहेत, ते आण. तो घरी गेला व त्याने पत्नीस उतरंडीतील कान्हवले काढण्यास सांगितले. तिने उतरंड पाहिली. एका मडक्यात दोन कान्हवले तिला दिसले. ते त्याने महाराजांना नेऊन दिले. चिंचोलीचा एक माधवराव नावाचा ब्राह्मण होता. त्याला म्हातारपण आलं होतं. तो एकटाच होता. संसारात चैन केल्यामुळे म्हातारपणी त्याचे हाल झाले. देवधर्म कधीच त्याला आठवले नाहीत. तो वैतागून शेगावला आला. अन्नपाणी घेईना, तोंडाने नारायण नामाचा जप चालू होता.
महाराज त्याला म्हणाले, असे करणे चांगले नाही. आधी देवाचं नामस्मरण केलं असतं तर ही परिस्थितीच आली नसती. जे केलं त्याची फळं भोगणं तुला भाग आहे. हट्टीपणा सोडून दे. पण तो ऐकेना. जेवण करण्यास पुष्कळांनी त्यास विनंती केली तरी तो हट्ट सोडीना. रात्र अंधारी होती. गजानन महाराजांनी त्याला चमत्कार दाखवला. त्याला भीती वाटेल असे भयंकर रूप महाराजांनी धारण केले. त्याच्या अंगावर धावून गेले. त्या ब्राह्मणास भीती वाटली. तो तेथून पळत सुटला. त्याच्या अंगात धडकी भरली. महाराजांनी परत रूप बदलून त्यास विचारले, तू का भ्याला? काळ असाच तुला खाईल. त्याने महाराजांना मुक्ती मागितली. महाराजांच्या चरणापाशीच त्याने प्राण सोडला. या आणि अशा अनेक लीला इथून पुढे येणाऱ्या अध्यायामध्ये आपण ऐकणार आहोत आणि एकवीस अध्यायाची ही पुष्पमाला श्री गजानन महाराजांच्या चरणी मी अर्पण करणार आहे. तेव्हा तुम्ही देखील या सेवेमध्ये सहभागी व्हा. आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि कुठलाही तुमचा व्हिडिओ चुकणार नाही. यासोबतच तुमची रजा घेते. गणगण गणात बोते.